नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. नाताळ सणानिमित्त 25 डिसेंबर ते 28 डिसेंबरपर्यंत सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मित्र हो, तुम्ही व्हिडिओ तर खूप बघतात पण सबस्क्राईब करत नाही. प्लीज सबस्क्राईब करा, मोफत असते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, नाताळ सणानिमित्ताने राज्यातील काही जिल्ह्यामध्ये 4 दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सुट्टी जाहीर करताना महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग परिपत्रक 11 एप्रिल 2022 तसेच शिक्षक संचालनालय शिक्षण विभाग तसेच विविध शिक्षक संघटना यांचे निवेदने पत्रक यांचा संदर्भ विचारात घेता जिल्हा परिषद बीड शिक्षणाधिकारी यांच्याकडून नाताळ सणानिमित्ताने सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाकडून 12 डिसेंबर 2023 रोजी अधिकृत शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये माध्यमिक शाळा संहिता 52.2 शैक्षणिक वर्षामधील सर्व प्रकारच्या एकूण सुट्ट्या 76 दिवसापेक्षा जास्त होणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांची दिनांक 3 एप्रिल 23च्या रोजीच्या पत्रानुसार उन्हाळी सुट्टीमध्ये जाहीर करण्यात आली आहे. तर जिल्हा परिषद प्रशासन बीडमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सर्व खाजगी शाळा, प्राथमिक शाळा तसेच जिल्हा परिषद बी अंतर्गत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालयाला जोडून कनिष्ठ महाविद्यालय यांना दिवाळ सणाच्या सुट्ट्या कमी दिल्या होत्या. त्यामुळे सदर शाळांना आता नाताळ सणानिमित्ताने 25 डिसेंबर ते 28 डिसेंबर 24पर्यंत सुट्टी असणार आहे. सदरची सुट्टी जिल्ह्यातील उर्दू माध्यम शाळांकरिता देखील लागू असणार आहे. या संदर्भात जिल्हा परिषद बीड विभागामार्फत शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. ते मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. जर काही अडचणी असेल तर तुम्ही कॉमेंट्स करून लिहा, शंका असतील तर आपण त्या समाधान करण्याचा प्रयत्न करूया. मित्रो, शेवटी एक विनंती करतो, जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला बातमी नरेशन आवडत असेल तर प्लीज एक कमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.